आजचे फेराचे गाणे आहे कृष्णाचा बालहट्ट पुरवण्याचे. कृष्णा यशोदेकडे रडून रडून नवीन अंगरखा शिवून आण असा हट्ट धरतो आणि यशोदा देखील अगदी परोपरीने त्याला अतिशय सुंदर असा अंगरखा शिवून आणते. याविषयीचं कथानक या फेराच्या गाण्यामधून व्यक्त होत आहे. पाहूया यशोदा कृष्णाचा हट्ट कसा पुरवते ते.
किसना कुंवर ग, किसना कुंवर ग, घातली लोळण ग, घातली लोळण ग. किसना रडतो फुंदतो ग, किसना रडतो फुंदतो ग. यशोदा बोल का रे किसना, यशोदा बोल का रे किसना, रडतो फुंदतो का, रडतो फुंदतो का. आम्हा अंगीजी शिवावी, आम्हा अंगीजी शिवावी. गेली शिप्याया चाळी, गेली शिप्याया चाळी. अरे अरे शिपी नाम देवा, अरे शिपी नाम देवा. किसना अंगीजी शिवावी, किसना अंगीजी शिवावी. अंगी शिव नाना परी, अंगी शिव नाना परी. मुंगळ काड भुजवरी, मुंगळ काड भुजवरी. गरुड पक्षा छातीवरी, गरुड पक्षा छातीवरी. चांद सुरव्या पाठीवरी, चांद सुरव्या पाठीवरी. अंगी घालूनी सावळा, अंगी घालूनी सावळा. दिस बदामी पुतळा, दिस बदामी पुतळा. किसना तिथून निघाला, किसना तिथून निघाला. गेला तेल्यायाच्या आळी, गेला तेल्यायाच्या आळी.
कृष्णाला रडताना पाहून यशोदा कृष्णाला विचारते की कृष्णा का रे रडतोस? त्यावेळेस कृष्ण त्याचा बालहट्ट सांगतो की मला सुंदर असा अंगरखा शिवून पाहिजे. आणि खरोखरच यशोदा कृष्णाला अंगरखा शिवण्यासाठी शिंप्याच्या आळीला जाते आणि त्या ठिकाणी शिंपी दादाला सांगून अगदी मनाजोगा अंगरखा त्यास शिवून घेते. पुढे पाहू त्या अंगरख्याचे काय होते ते.